नंबर 1, मदत करणाऱ्याला कधीच धोका देऊ नका आणि धोका देणाऱ्याला कधीच मदत करू नका. नंबर 2, मुलगा आई-वडिलांपेक्षा जास्त कमवायला लागला की तो पैशापुढेही आपले आई-वडील आहेत हे विसरलेला असतो. नंबर 3, आयुष्यात कितीही मोठे बना पण माणुसकी सोडू नका. नंबर 4, मदत एक अशी गोष्ट आहे की केली तर लोक लगेच विसरतात आणि मदत नाही केली तर कायम लक्षात ठेवतात. नंबर 5, रात्री शांत झोप येणे सहज गोष्ट नाही. त्यासाठी संपूर्ण दिवसभर प्रामाणिक असावे लागते. नंबर 6, पायाला झालेली जखम सावध जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य कसे जगायचे हे शिकवते. नंबर 7, लहानपणी वाटायचे परीक्षा फक्त शाळेतच असतात. आज समजले आयुष्य जगताना खूप परीक्षा द्याया लागतात. नंबर 8, वाईट दिवस अनुभवल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. नंबर 9, लोखंडाने जरी सोन्याचे कितीही तुकडे केले तरी सोन्याची किंमत कमी होत नाही. नंबर 10, घर किती मोठं आहे याला महत्त्व नसून घरात किती सुखी आहेत हे खूप महत्त्वाचे आहे. नंबर 11, आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्या मनामधील शक आपल्यासमोर पर्वत उभा करू शकतो. नंबर 12, गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीच कोणाचाही हितचिंतक नसतो हे लक्षात ठेवा. नंबर 13, जर तुमचे डोळे चांगले असतील तर तुम्ही या जगाच्या प्रेमात पडाल, पण जर तुमची जीभ गोड असेल तर हे पूर्ण जग तुमच्या प्रेमात पडेल. नंबर 14, जर तुम्हाला कोणी समजून घेत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण सर्वांनाच चांगले लोक आणि चांगली पुस्तके समजत नाहीत.
नंबर 15. किनारा नाही भेटला तरी चालेल, पण कुणाला बुडवून वर यायचं नाही. नंबर 16. आपली चांगली येळ जगाला सांगते की आपण कसे आहोत, पण वाईट येळ आपल्याला सांगते की जग कसं आहे. नमस्कार माझा ताई दादांना. तर माझ्या गोड गोष्टी विचार कशा वाटल्या, आवडल्या असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि गोड गोष्टी विचार पूर्ण ऐकल्या, वाचल्या. धन्यवाद.